ladki bahin yojana लवकरच मोठ्या पडद्यावर. महायुती सरकारची मुख्यमंत्री ladki bahin yojana अतिशय लोकप्रिय झाली. या योजनेत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. आता याच योजनेमुळे गरीब घरातील महिलांना कसा फायदा झाला हे एका सिनेमातून दाखवलं जाणार आहे. ladki bahin नावाचा हा सिनेमा लवकरच येत आहे. या सिनेमाची कथा खरीखुरी घटना आणि मनोरंजनावर आधारित असेल. शीतल गणेश शिंदे, बाबासाहेब पाटील आणि अनिल वनवे हे या सिनेमाचे निर्माते आहेत. सिनेमाचं दिग्दर्शन गणेश शिंदे करणार आहेत आणि शीतल शिंदे यांनीच सिनेमाची गोष्ट आणि संवाद लिहिले आहेत. या योजनेमुळे लाखो महिलांना आर्थिक मदत मिळाली आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबांना आधार मिळाला. हा महत्त्वाचा विषय लोकांपर्यंत सोप्या पद्धतीने पोहोचावा यासाठीच हा सिनेमा बनवला जात आहे. दिग्दर्शक शिंदे यांनी सांगितले की हा सिनेमा बघून लोकांना प्रेरणा मिळेल. महायुती सरकारने सांगितले होते की लाडकी बहीण योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत त्यांना मोठं यश मिळालं. त्यांनी राज्यातील सुमारे 2.5 कोटी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले. यासाठी त्यांनी 46,000 कोटी रुपये खर्च केले. निवडणुकीनंतर या योजनेत मिळणारी रक्कम 2100 रुपये करणार असं आश्वासन दिलं होतं. पण महिलांना अजूनही वाढीव पैशांची प्रतीक्षा आहे. आता हा सिनेमा आल्यावर लोकांना या योजनेबद्दल आणखी माहिती मिळेल आणि महिलांच्या जीवनात काय काय बदल झाले हे त्यांना बघायला मिळेल. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी Marathi Bol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.